नवीन सेशन आजचं लाईव्ह सेशन धर्मादाय आयुक्तालय पदभरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची सुरू आहे सध्या. तर या पदभरती प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे अपडेट म्हणजेच ज्या परीक्षा आहेत चार तारखेपासून सुरू झालेत, चार, पाच आणि सहा ह्या तीन दिवसामध्ये पाहू शकता आजच्या सत्रामध्ये पेपर जे आले होते यामध्ये काठिण्य पातळी कशी होती, प्रश्न कशा पद्धतीचे विचारण्यात आले होते, सगळं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण चेक करणार आहोत. तत्पूर्वी जे नवीन आपले जे युजर असतील व्ह्यूवर हे जॉईन होण्यासाठी आपल्याला थोडं दोन मिनटासाठीचा वेळ आपण देणार आहोत आणि त्यानंतरनं जे महत्त्वाचे प्रश्न आहे आपण सुरू करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे जे आजचे सहा तारखेची शिफ्ट आहे या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते कशा पद्धतीचे प्रश्न आले होते डिटेलमध्ये चेक करणार आहोत आपण. हायलाईटचा ऑप्शन आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्येच आहे. तर सुरू करूयात. तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील यामध्ये saralseva bharti आत्ता सध्या सुरू आहे, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत नसेल आणि प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तरीसुद्धा तुम्ही जी कमेंट आहे हे कमेंट करू शकता, त्याचं उत्तर दिलं जाईल.
ठीक आहे, चला तर सेशन सुरू करूया. जे प्रश्न आहेत महत्त्वाचे ते आपण सुरू करणार आहोत. यामध्ये आजचे जे प्रश्न आहेत यामध्ये घेणार आहोत धर्मादाय आयुक्तालय. आजचा जो पेपर झाला सहा नोव्हेंबरचा पहिल्या सत्रामध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न हे आले होते पहिल्या सत्रामधले हे प्रश्न पाहणार आहोत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर पाहूयात पॅटर्न कसा आहे, काठिण्य पातळी ही कशा पद्धतीची आजची जी काठिण्य पातळी आहे ही आली होती, डिटेलमध्ये चेक करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. आपण पहिल्यांदा मराठी व्याकरण पाहणार आहोत. तरी पाहिलं तर पॅ पॅटर्न जो आहे आपण चार तारखेचा पॅटर्नसुद्धा चेक केला होता. तर चार तारखेच्या पॅटर्नमध्ये सुद्धा सोपा असा पॅटर्न होता, जास्त कठीण नव्हता आणि त्याच्यामध्ये अंकगणित विचारण्यात आलं नव्हतं, बुद्धिमत्ता फक्त होती. अंकगणित एकही प्रश्न अंकगणितावरचा हा विचारण्यात आला नव्हता, त्यामुळे ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. तर इथे पाहूयात आता पहिला प्रश्न जो आहे मराठी व्याकरणवरचा आपण पाहणार आहोत. यामध्ये मराठी व्याकरणमध्ये काय तर समानार्थी, समानार्थी शब्द जे आहेत यावरचे दोन प्रश्न आले होते, समानार्थी आणि विरुद्धार्थी यावर सुद्धा प्रत्येकी म्हणजे दोन दोन प्रश्न ह्या दोन टॉपिकवर आले होते. त्याच्यानंतर ना गेल्या वेळी सर्वनाम विचारण्यात आले नव्हते चार तारखेच्या पॅटर्नमध्ये, मात्र आता पाहू शकता सर्वनामसुद्धा आलेले आहेत. आजच्या पॅटर्नमध्ये सर्वनाम विचारण्यात आलेला आहे. इथं पाहिलं तर पाहू शकता सर्वनाम हे आलेले आहेत. त्याच्यानंतर सर्वनाम नंतर न पुढे काय आले मराठी व्याकरणमध्ये तर वाक्प्रचार आणि त्याच्या म्हणी, वाक्प्रचारचा अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग जो आहे वाक्प्रचार म्हणी यावरचा प्रश्नसुद्धा यामध्ये आला होता. त्याच्यानंतर पाहू शकता चार तारखेपेक्षा ह्या आजचं जे मराठी व्याकरण आहे थोडीशी काठिण्य पातळी ही वरच्या लेवलला गेलेली आहे. वाक्प्रचार म्हणी म्हणजे एक दोन ते पण म्हणी ज्या आहेत ह्या ह्यामध्ये विचारण्यात आल्या होत्या. त्याच्यानंतर ना विशेषनाम, विशेषनामसुद्धा होतं. इथे पाहू शकता विशेषनामसुद्धा हे विचारण्यात आला होता. त्याच्यानंतर ना उतारा, उतार्यावरचे प्रश्न, उतार्यावर आधारित प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात आले होते. एक दोन ते तीन प्रश्न जे आहेत हे उतार्यावरचे आधारित प्रश्नसुद्धा यामध्ये आले होते. आणि एक शुद्ध शब्द म्हणजे शुद्ध अशुद्ध शब्द यावरचा प्रश्न थोडंसं काठिण्य पातळी जी आहे ही वाढलेली आहे, जास्त झाले यामध्ये जर आपण चेक केली तर.
ठीक आहे, पुढे पाहू शकता वाक्य क्रमाने लावायचं, यावरचा सुद्धा एक प्रश्न आहे. म्हणजे तीन ते चार प्रश्न क्रम जो क्रम जो आहे यावर यावेळेला जर पॅटर्न थोडासा बदलला आहे, यावे या अगोदरच्या ज्या पेपर जे आहे टी सी एस पॅटर्नमध्ये यामध्ये क्रमाने लावण्याचा प्रश्न जो आहे अशा पद्धतीचे प्रश्न या अगोदर तरी आले नव्हते. मात्र आता पाहू शकता वाक्य जे आहे वाक्याचा क्रम चुकलाय आणि क्रमाने लावण्यासाठी जे ऑप्शन आहेत हे ऑप्शनमधून एक योग्य क्रम सिलेक्ट करायचा अशा पद्धतीचे प्रश्न आता विचारले जात आहेत. तर या पद्धतीचा सुद्धा प्रश्न यामध्ये येत आहे. त्याच्यानंतर न काय आलंय मराठी व्याकरणमध्ये ते सुद्धा पाहूयात. तर इथे पाहू शकता त्याच्यानंतर ना मराठी व्याकरणमध्ये संयुक्त क्रियापद, आता क्रियापदावरती या अगोदर प्रश्न नव्हता, संयुक्त मि मिश्र क्रियापद अशा पद्धतीचा प्रश्न सुद्धा यामध्ये विचारण्यात आलेला आहे. थोडीशी काठीण्य पातळी वाढली मराठी व्याकरणसाठीची. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा पाहूयात मराठी व्याकरण. तुम्हाला जर समजलं नसेल तर यामध्ये मराठी व्याकरण कसं आहे तर वाक्प्रचार म्हणी, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द या अगोदरसुद्धा त्याच्यामध्ये एवढं जास्त वेगळ्या पद्धतीचे प्रश्न नसतात, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. त्याच्यानंतर सर्वनाम हे सुद्धा विचारले जातात, आता विचारण्यात आलेले आहेत. थोडी काठीण्य पातळी कुठं वाढले तर विशेषनाम, विशेषनाम सुद्धा माहीत असतात. उतारा, उतार्यावरचे प्रश्न, शुद्ध अशुद्ध शब्द, तर फक्त संयुक्त क्रियापद हे जे आहे यामध्ये थोडीशी काठीण्य पातळी वाढलेली आहे. संयुक्त क्रियापद, मि-, मिश्र क्रियापद हे तुम्हाला ओळखायचे आहेत आणि यावरचे प्रश्न जे आहेत हे आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे पाहूयात इंग्रजी व्याकरण, यामध्ये कसे प्रश्न आहेत तर पाहू शकता तुमच्या समोर आता इंग्रजी व्याकरणमधले प्रश्न आपण पाहतोय. इंग्रजी व्याकरणमध्ये पाळा चंबल, या अगोदर सुद्धा पाळा चंबलमध्ये पाच प्रश्न हे विचारण्यात आले होते आणि सेम पॅटर्ननुसार पाळा चंबलवरचे प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर उतारा पॅसेजवरचे चार ते पाच प्रश्न, अर्थात पाहिलं तर थोडासा वेळ जास्त जातो पॅसेजमध्ये, मात्र पॅसेजसुद्धा जो आहे हा सोपा असतो. म्हणजे पाहिलं तर पाहू शकता पॅसेज जर तुम्ही नीट वाचलात पहिल्यांदाच, हा जो पॅसेज आहे आता पॅसेज तुम्ही पहिल्यांदा नीट वाचून घेतलात. आता टी सी एसमध्ये काय आहे तर टी सी एसमध्ये जी परीक्षा घेतली जाते टी सी एसमध्ये त्या ग्रुप लेवल टायमर आहे. तर ग्रुप लेवल टायमरमध्ये तीस मिनिटामध्ये तुम्हाला जे प्रश्न आहेत सगळ्या जे टॉपिकवरचे प्रश्न विचारण्यात आले आहेत त्या त्या ग्रुपमध्ये ए असेल, बी असेल, सी आणि डी असेल, तर पॅसेज जो आहे हा डी ग्रुपमध्ये विचारला जातो नेहमी. पाहू शकता पॅसेज जो आहे हा डी ग्रुपमध्ये येतो. आता यामध्ये शेवटच्या ग्रुपमध्ये तुम्हाला पॅसेज पूर्णपणे वाचून घेण्यासाठी तेवढा वेळ काढणं आवश्यक आहे. एकदा का पूर्ण पॅसेज तुम्ही नीट वाचलात की त्यावरचे पाचशे पाचशे प्रश्न, चार ते पाच प्रश्न जे काय असेल ते तुम्ही डायरेक्टली उत्तरं जे आहेत त्याची देऊ शकता, सोडवू शकता. त्याच्यामध्ये जी जास्त काठीण्य पातळी किंवा जास्त तुम्हाला हार्ड लेवल अशी नसणार आहे, त्याचे उत्तरं जे आहेत हे डायरेक्टली दिली जाऊ शकतात.
त्याच्यानंतर ना आता पाहूयात पुढे काय विचारलं आहे. तर fill in the blanks, verb, वर्बवरचे रिकाम्या जागा म्हणजे तुम्हाला वर्ब दिला आहे तो वर्ब सिलेक्ट करायचा आहे, याच्यावरचे प्रश्न. इडिओमा आणि फ्रेसेस म्हणजेच म्हणी आणि वाक्प्रचार यावरचे तीन ते चार प्रश्न. विरुद्धार्थी शब्दांवरती एकच प्रश्न आलेला आहे. विरुद्धार्थी प्रश्नावर दोन दोन प्रत्येकी प्रश्न असतात, उत्तर प्रश्न विचारले जातात, मात्र विरुद्धार्थीवरती एक आहे. समानार्थीवर सुद्धा इंग्रजी व्याकरणमध्ये एकच प्रश्न आला होता आजच्या शिफ्टमध्ये. त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन यावर आधारित दोन प्रश्न हे विचारण्यात आले होते. वन वर्ड सबस्टिट्यूशन जे आहे यावरचे दोन प्रश्न आहे हे आले होते. त्याच्यानंतर ना आपण इंग्रजी व्याकरण पाहिले, यामध्ये कसे प्रश्न विचारले जात आहेत. वन वर्ड सबस्टिट्यूशन सात पद्धतीचे हे प्रश्न जे आहेत हे आजच्या ह्या पॅटर्नमध्ये आले होते. रिझनिंगमध्ये काय आहे तर पहिलं पण मी सांगितलेलं, फक्त यामध्ये चार तारखेचा जो पॅटर्न आहे यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की चार तारखेच्या पॅटर्नमध्ये सुद्धा फक्त रिझनिंग आलं होतं, यामध्ये अंकगणित जे आहे यामध्ये विचारण्यात आलं नव्हतं. आता रिझनिंगमध्ये डिटेलमध्ये मी सांगितलं नव्हतं मागच्या व्हिडिओमध्ये की नक्की रिझनिंगमध्ये काय काय आलं होतं, मात्र आत्ता पाहू शकता रिझनिंगमध्ये काय काय विचारण्यात आलं होतं. तर अक्षरमालिका, अक्षरमालिका सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे, कारण अक्षरमालिकावर जास्त प्रश्न जे आहेत सगळ्या पॅट ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत ज्या झाल्या या अगोदरच्या, म्हणजे अक्षरमालिका कशी असते तुम्हाला माहीत असेल, ए बी सी डी दिले तर सी डी बी डी असा तुम्हाला एक शॉर्ट सोडलाय तो तो सिलेक्ट करायचा आहे. तर अक्षरमालिकावरचे प्रश्न विचारले जात आहेत, बुद्धिमत्तामध्ये, रिझनिंगमध्ये यावरचे प्रश्न विचारले जात आहेत. तुम्ही प्रॅक्टिस आत्तासुद्धा केली नसेल तर यावर फोकस करून यावरचे प्रॅक्टिस करा. हमखास एक ते दोन गुण जे आहेत हा जो पॅट जो टॉपिक आहे हा तुम्हाला मिळवून देऊ शकतो, त्यामुळे हे महत्त्वाचं असणार आहे. आता त्याच्यानंतर ना पुढे काय आहे ते सुद्धा पाहूयात यामध्ये. त्याच्यानंतर ना बैठक मालिका म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, जास्त प्रश्न विचारण्यात आले आहेत, वेळ खूप कमी मिळतो जेव्हा आपण रिझनिंग सोडवतोय, म्हणजे गणिताचे जे प्रश्न आहेत त्यासाठी आपल्याला वेळ पुरतो, म्हणजे यामध्ये पाहिलं तर, पण रिझनिंग बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवताना वेळ पुरत नाही. आणि त्या त्याच्यामध्ये जर पाहिलं तर चार यामध्ये आहेत, चार जे ग्रुप लेवल टायमर आहेत. आता बीमध्ये तुम्ही सोडवलंय तर चार महिने पाहू शकता सिटिंग अरेंजमेंटचे चार प्रश्न तुम्ही एका वेळेला सोडवू शकत नाही, त्यासाठी चांगल्या पद्धतीची तयारी असणं आवश्यक आहे. बैठक मालिका जी आहे यावरचे तीन ते चार प्रश्न आले होते. ब्लड रिलेशन नातेसंबंधात सुद्धा थोडासा वेळ खाऊ अशा पद्धतीचे प्रश्न असतात. तर ओव्हरऑल जर आपण पाहिलं अंकगणित आणि बुद्धिमत्ता सेक्शनमध्ये रिझनिंगचे विचारले, बुद्धिमत्ता थोडंसं वेळ खाऊ, जास्त वेळ खाणारे प्रश्न आहेत, तर तुमची सराव चांगला असेल तर तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता, मात्र काय वेळेला तुम्हाला हे सोडावे लागू शकतात. तर ब्लड रिलेशन नातेसंबंधावरचे तीन प्रश्न होते.
डायग्राम, डायग्राम सिरीजवरती एक प्रश्न आणि सिरीजवरती नंबर सिरीज असेल यावरचे प्रश्न असा एक प्रश्न होता. तर अशा पद्धतीने हे अंकगणित बुद्धिमत्ता हा जो टॉपिक आहे थोडासा वेळ जास्त जाणार आहे तुमचा, कारण बुद्धिमत्ताच विचारण्यात आला आहे. बैठक मालिका थोडी जास्त वेळ घेईल. ब्लड रिलेशन अक्षर मालिकावर फोकस करून शंभर टक्के तुमची तयारी जर असेल तर मार्क्स तुम्हाला मिळतील. डायग्राम सिरीज म्हणजेच यामध्ये सायलॉजिक्स असेल त्यावरची पाहू शकता. या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे काही फळे ही झाडे नाहीत, काही झाडे ही फळे नाहीत, अशा पद्धतीचे प्रश्न जे असतात सायलॉजिक्सवरचे, वेन डायग्रामवरचे, तर या पद्धतीने तुम्ही त्याची उत्तरं हे देऊ शकता. त्याचासुद्धा सराव करणं आवश्यक आहे. तर हे सुद्धा प्रश्न बुद्धिमत्ता या सेक्शनमध्ये अशा पद्धतीने या टॉपिकवरचे प्रश्न येत आहेत. शेवटचा टॉपिक आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाचं म्हणजे अजूनसुद्धा जर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन लगेचच दाबून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. पुढचं अत्यंत महत्त्वाचा जो सेक्शन आहे यामध्ये जनरल नॉलेज तो आपण पाहणार आहोत. जी के सेक्शनमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर पाहू शकता तुमच्यासमोर जी केवरती आज आजची तारीख आहे, यामध्ये आजच्या तारखेला सहा तारखेला जो शिफ्ट आहे या शिफ्टमध्ये कसे प्रश्न होते. तर पहिला प्रश्न जो आला होता गांधीजींचा तत्व म्हणून खालीलपैकी कोणते मार्गदर्शक तत्व आहे, याचा प्रश्न पाहू शकता. ग्रामपंचायत संघटन, ग्रामपंचायत संघटन याचं उत्तर आहे गांधीजींचं जे तत्व आहे म्हणून मार्गदर्शक तत्व म्हणून स्वीकारण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, सुप्रीम कोर्ट जे प्राधिकार कलम आहे कलम बत्तीस, सुप्रीम कोर्टचं प्राधिकार कलम जे बत्तीस कलम आहे यावरचा प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच्यानंतरनं एक फेंटोमीटर is equal to म्हणजे गणित, गणितावरचा प्रश्न आहे, सायन्स म्हणू शकता, विज्ञानावरचा. एक फेंटोमीटर म्हणजे किती बाण अशा पद्धतीचा प्रश्न आहे. थोडीशी काठीण्य पातळी यावर सुद्धा जास्त आहे, ज्या यामध्ये जर तुम्ही डिटेलमध्ये चेक केलं तर एक फेंटोमीटर म्हणजे किती बाण अशा पद्धतीचा प्रश्न हा एक आला होता. त्याच्यानंतर ना यामध्ये अंबाझरी तलाव जो आहे नागपूरमध्ये एन्व्हायरमेंटल इश्यू फेस करत आहे, तर याबद्दलचा प्रश्न, अंबाझरी तलाव हा कोणत्या ठिकाणी आहे अशा पद्धतीचा एक प्रश्न जो आहे चालू घडामोडी अंतर्गत विचारण्यात आला होता. त्याच्यानंतर ना केमिस्ट्रीचा हार्ड क्वेश्चन होते, थोडेसे डायरेक्ट रिॲक्शन पण त्याच्यामध्ये विचारण्यात आले होते, पण थोडेसे डीपमध्ये म्हणजे पाहू शकता यामध्ये फॉर्म्युला असतील केमिस्ट्रीमध्ये, तर हायड्रोजनचा फॉर्म्युला पण नॉर्मली नाही, थोडेसे जास्त डायरेक्ट रिॲक्शन जे असतात यावरचे प्रश्न म्हणजेच मिठाचा फॉर्म्युला असेल किंवा त्यापेक्षा जास्त हार्ड लेवलचं केमिस्ट्री जे आहे विज्ञानावरचे ह्याचा प्रश्न विचारण्यात आले होते.
त्याच्यानंतर अनंत लक्ष्मण कान्हेरेने कुणाचा खून केला, यामध्ये पाहू शकता जे क्रांतिकारक आहेत या क्रांतिकारकांचं त्यांचे जे राईट बंधू आहेत किंवा यामध्ये यावरचा प्रश्न जो आहे हा एक विचारण्यात आला होता. इतिहासावरचा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळातील जो इतिहास आहे त्यावरचा प्रश्न, अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी कोणाला मारला होता, गोळ्या झाडून त्यांचा खून करण्यात आला होता, यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो पहिलं सत्र होतं यामध्ये सायन्स विज्ञानावरचे चार ते पाच प्रश्न हे आज आले होते. त्याच्यानंतर पुन्हा आपण पाहिलं काय ज्या मृदाचे प्रकार आहेत, मृदे आणि मृदेचे प्रकार यावरचे प्रश्न विचारले जातात बहुतांश वेळा. तर एम एच काळ्या जमिनीत, महाराष्ट्रामध्ये काळ्या जमिनीत येणारी पिके कोणती आहेत, म्हणजे कापूस असेल किंवा इतरची सगळी पिके आहेत यावरचे प्रश्न. तर यामध्ये ते मृदा आणि मृदेचे प्रकार जर तुम्ही अजूनसुद्धा चेक केलं नसेल तर मृदा आणि मृदेचे प्रकार जे आहेत एकदा तुम्ही डोळे घालून घालून घेऊ शकता. महत्त्वाचे जे महाराष्ट्रामधील मृदेचे प्रकार आहेत यावरचे प्रश्न हे विचारले जातात, त्यामुळे त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. चला पुढचं जे महत्त्वाचं आहे यामध्ये राहिलेले दोन ते तीन प्रश्न राहिलेत तर ते आपण पाहूयात. न्यूटनचा जो लॉ आहे, न्यूटनचे गतिविषयकचे नियम यावरचे प्रश्न आले होते. त्यावरती सांबार सरोवर हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर ना अठराशे सत्तावन्नमध्ये बिहारचं नेतृत्व कोणी केलं यावरचा प्रश्न. लाला लजपतराय यावरती प्रश्न होता. लाला लजपतराय यांचं पूर्ण नाव असेल किंवा त्यांनी कोणत्या ठिकाणी त्यांचं जे कार्य आहे या संदर्भातला प्रश्न. काँग्रेसची स्थापना ही कुठे झाली आणि कोणत्या साली झाली यावरचा प्रश्न. करंट अफेअर्स मी म्हटल्याप्रमाणे करंट अफेअर्स चालू घडामोडींवरती चार ते पाच प्रश्न हे आले होते. यामधलाच प्रश्न आहे चौतीसवा व्यास पुरस्कार जो आहे हा कोणाला देण्यात आला होता यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर ना मूलभूत हक्क कर्तव्य यावरती सुद्धा हा प्रश्न अशा पद्धतीने आले होते. तर आज आपण पाहिलं यामध्ये जर चेक केलं तर पाहू शकता मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये फक्त अंकगणितमध्ये काहीच प्रश्न नाही आहेत, बुद्धिमत्तावरचे प्रश्न हे जास्त विचारले जात आहेत. म्हणजे बुद्धिमत्तावर सगळा जो टॉपिक आपण पाहिला तर बुद्धिमत्तावरतीच प्रश्न हे आले होते. आणि त्याच्यानंतरनं शेवटी पाहिलं जी केवरती तर चालू घडामोडी तीन ते चार प्रश्न, इतिहास आणि सायन्स जो आहे विज्ञानावरचे हे जास्त प्रश्न यामध्ये विचारले जात आहेत. त्यामुळे विज्ञानावरती फोकस करणं आवश्यक आहे. म्हणजे केमिस्ट्रीवरच्या रिॲक्शन विचारण्यात आल्या होत्या. त्याच्यानंतर जर पाहिलं मृदा आणि मृदेचे प्रकार, इतिहासपूर्व काळातील जो भारताचा इतिहास आहे, स्वतंत्रपूर्व काळातील भारताचा इतिहास यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये आले होते. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल आजचा जो टॉपिक आहे, आजचा जो सेशन आहे, आजच्या यामध्ये पाहू शकता पहिल्या शिफ्टमध्ये पहिल्या सत्रामध्ये या पद्धतीने प्रश्न जे आहे हे विचारण्यात आलेले होते. तुम्ही डिटेलमध्ये जे प्रश्न आहे यामध्ये चेक करू शकता. हे प्रश्न जे आहेत या पद्धतीने आले होते.
तर याबद्दल पाहू शकता जे सत्र आहेत तिन्ही सत्र, या अगोदरचे तीन सत्र, त्याच्यानंतरनं चार तारखेचे सत्र जे आहेत चार, पाच आणि सहा, तर तिन्ही सत्रांचे जे एकत्रित प्रश्न आले होते याची पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलला शेअर केले आणि टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे, चेक करू शकता. आणि त्या पद्धतीने तयारी जी आहे या भरती प्रक्रियेची केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशा ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत हे सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.